आजची एक एकदम क्रूरपणे घटना, ही घटना अशी कुठेही नाही हो. घटना अशी आहे, एक 4 वर्षाची मुलगी आणि 4 वर्षाच्या मुलीला दत्तक घेतलं जातं. दत्तक घेतल्याच्या नंतर त्या मुलीला क्रूरपणे मारलं जातं, त्या मुलीचे हातपाय तोडले जातात, मोडले जातात, तिला जाळाचे चटके दिले जातात आणि अशा पद्धतीनं त्या दत्तक घेतलेल्या मुलीला ते आईवडील, जे दत्तक घेतलेले म्हणजे सावत्र प्रकारचे आईवडील असतात, ते तिला मारतात. पण नेमकी घटना काय आहे आणि आता या घटनेला उजाळा कसा भेटला, थोडं 2 मुद्द्यात तुम्हाला सांगतो. एका व्यक्तीला 5 मुली, त्या 5 मुली झाल्या म्हणून त्या 2 हजबंड वाईफचे पती पत्नीचे वाद व्हायचे आणि वाद झाल्याच्या नंतर बरोबर 24 जानेवारी वाद झाल्याच्या नंतर त्यांचा म्हणजे तलाक होतो आणि तलाक झाल्याच्या नंतर मग एक मुलगी बापाकडे राहते आणि 4 मुली आईकडे राहतात. तर बाप हा दारूच्या व्यसनी गेलेला असतो जेव्हा त्याला 5 मुली होतात आणि 5 मुली झाल्याच्या नंतर दारूच्या व्यसनी गेल्याच्या नंतर मग एक मुलगी म्हणतो, ते वडील म्हणतात मी घेतो आणि एक मुलगी वडिलाकडे असते आणि 4 मुली आईकडे असतात. तर ती जी मुलगी वडिलाकडे असते तर म्हणजे आपली बापाकडे असते, तर त्या मुलीला तो बाप दारूच्या नशेत असताना किंवा दारूच्यासाठी भीक मागायला लावतो. ती फक्त 4 वर्षाची मुलगी आणि 4 वर्षाची हे पाहून एका व्यक्तीला असं वाटतं की ही मुलगी दत्तक घ्यावं, कारण त्या मुलांना मुलं असतात आणि त्याला मुलगी घ्यावीशी वाटते. पण मग नंतर ज्यावेळेस ती मुलगी दत्तक घेतल्या जाते त्यानंतर त्या मुलीला हे दोघं हजबंड वाईफ अर्थात पती पत्नी दत्तक घेतलेल्या मुलीला क्रूरपणे वागणूक देतात. मग आता सविस्तर घटना काय आहे, कुठे घडली याची सविस्तरपणे माहिती बघण्यासाठी आणि अशाच नवीन नवीन प्रकारच्या घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा दररोजचे अपडेट जाणून घेण्यासाठी. तर चला कहाणीला सुरुवात करूया. ही घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली. 4 वर्षाची मुलगी जिची निर्दयपणे खून करण्यात आला आणि खून करण्यात आल्याच्या नंतर मग ह्या प्रकरणाला जाग आली. काय झालं, एक ही जी मुलगी आहे, ही जी मुलगी आहे या मुलीला तिच्या जन्मदात्या बापानं केवळ 5,000 रुपयामध्ये आणि दारूची नशा भागवण्यासाठी एका व्यक्तीला विकलं होतं आणि ही जी विक्रीचा सौदा हा 100 रुपयाच्या बॉन्डवर त्यांचा झाला होता. तर 100 रुपयाच्या बॉन्डवर सौदा झाल्यामुळं मग नंतर ज्या व्यक्तीनं ही मुलगी विकत घेतली तो व्यक्ती दाखवायचा की मी तुझी मुलगी विकत घेतली आणि ही जी घटना घडली ही पूर्णपणे मध्यस्थीच्याद्वारे घडलेली घटना आहे. तर आता हे प्रकरण काय आहे तर या मुलीचं नाव आहे आयत. आयत नावाची 4 वर्षाची मुलगी जे दत्तक घेतलं होतं ज्या मुलीला, त्या म्हणजे या मुलीला ज्यांनी दत्तक घेतलं होतं त्यांचं नाव आहे फहीम शेख आणि त्या दत्तक घेतलेल्या जे वडील आहेत त्या वडिलाची पत्नी अर्थात या त्यांचं नाव आहे फौजिया. तर फौजिया आणि आरोपी आहे फौजिया आणि आरोपी आहे फहीम शेख हे आरोपी आहे. तर फौजिया शेख फहीम यांचं वय जवळपास 27 वर्षे आहे. तर फौजिया शेख फहीम यांचं जे पती आहेत फहीम शेख यांचं वय जवळपास 35 वर्षे आहे. तर हे दोघी अजिंठा हल्ली मुक्काम मुघलपुरा येथे राहत होते, म्हणजे आता सध्याच्या स्थितीत सिल्लोड येथे ते राहायला आले होते. हे मूळचे अजिंठा येथे राहणारे आहेत आणि आता अजिंठा येथे पूर्वी राहत होते पण आता ते सिल्लोडमध्ये आले. वडील आहेत या मुलीचे, तर त्या वडिलाचं नाव आहे नसीम अब्दुल. नसीम अब्दुल यांचं वय जवळपास आज 35 वर्षे आहे आणि त्यांची जी पत्नी आहे तर पत्नीचं नाव आहे नाजिया. तर नाजिया आणि शेख नसीम अब्दुल यांचं जवळपास 15 वर्षे झालं होतं, विवाह झाला होता. तर 15 वर्षाच्या नंतर म्हणजे त्यांना जवळपास 5 मुली झाल्या होत्या आणि हे जे कुटुंब आहे हे जालना जिल्ह्यातलं कुटुंब आहे. तर विवाहानंतर या दाम्पत्याला 5 मुली झाल्या, तर त्यातील ही जी दत्तक जाणारी मुलगी म्हणजे घेतलेली मुलगी आहे ती फाहीम शेख आहे, आयात नावाची मुलगी आहे. तर ही आयात नावाची जी मुलगी आहे ही फाहीम शेख या वर्ष म्हणजे या व्यक्तीने ती दत्तक घेतली होती. आता वास्तविक पाहता या मुलीचे जे सगळे वडील म्हणजे शेख नसीम अब्दुल आणि आई आहे नाजिया. तर 15 वर्षापूर्वी जे नाजिया आणि नाजियाचे जे पती शेख नसीम अब्दुल यांचा विवाह झाला होता जालना जिल्ह्यामध्ये. यांचा विवाह झाल्याच्या नंतर यांना 5 मुली झाल्या होत्या. मुली झाल्या म्हणून या दोघांमध्ये नेहमीसाठी वाद व्हायचा आणि हे जे नसीम शेख आहे यांना दारूची लत लागली होती, नशेची लत लागली होती. या नशेमुळे म्हणजे त्या फौजिया आणि नसीम खान यांचे नेहमी वाद व्हायचे, नसीम अब्दुल काईम यांचे नेहमी वाद व्हायचे आणि वादावादातून यांचा जवळपास घटस्फोट होईल इथपर्यंत यांचा वाद झाला. अक्षरशः 2024 जून 2024मध्ये यांचा घटस्फोट झाला. मुली आईकडं होत्या 4 मुली आणि त्यातली एक आयात नावाची मुलगी बापाकडं होती. तर आता तुम्ही सांगा, बाप हा एवढा जन्मदाता बाप हा मुलीचं जर जिंदगी म्हटलं तर त्याच्या अंगाला एक दिवस कपडे नसतील परंतु तो त्याच्या मुलीचा पूर्ण हट्ट करतो. मग ती मुलगी एक असो की 2 असो का 3 असो, हे आज कितीही निर्दयी बाप जर असेल तर त्याला हे वाटतं. परंतु इथं असं नव्हतं होत. इथं जे नसीम अब्दुल कयम कयूम तर हे त्या 4 वर्षाच्या मुलीला भीक मागायला लावायचे आणि भीक मागून मग जे काही पैसे येतील त्या पैशाचे हा जो नसीम अब्दुल कयूम हा दारू प्यायचा. पण एक दिवस असं झालं की यांची जालन्यामध्ये असा प्रकार चालू होता. मग जालन्यामध्ये असा प्रकार चालू असल्यामुळं जो ही मुलगी एका म्हणजे व्यक्तीनं बघितलं आणि त्या व्यक्तीचं नाव फहीम शेख. तर फहीम शेखला असं वाटलं की आता यांना 4 मुलं आहेत आणि 4 मुलं असल्यामुळं यांना मुलीची गरज होती, म्हणजे यांना एक मुलगी पाहिजे होती दत्तक म्हणून. तर म्हणून यांनी एक मुलगी घेतली ती दत्तक म्हणून आणि ती मुलगी आपली स्वीकारावी असं फहीम शेखला वाटलं. फहीम शेखला असं वाटलं की आता ही जी मुलगी आहे तरी भीक मागते, मग कुठेतरी त्यालाही दया आली आणि त्याने ती मुलगी आपल्याला हिरवी मुलगी नाही, आपल्याला मुलीची गरज आहे हा विचार करून फहीम शेखनं ती 4 वर्षाची मुलगी दत्तक घेतली आणि तीही मध्यस्थीद्वारे. तर मध्यस्थीद्वारे पण हा फहीम शेख जो नसीम शेख आहे, नसीम अब्दुल कायूम हा म्हणायचा की आता मला मुलगी विकली पण मला पैसे पाहिजे, म्हणून त्या बदल्यात जवळपास 5,000 रुपयाचा यांचा व्यवहार झाला होता आणि ही जी सगळं 100 रुपयाच्या बॉन्डवर मध्यस्थीद्वारे सगळं लिहून घेतलं होतं. विषय झाला होता सौद्याचा. पण मग आता जी मुलगी दत्तक घेतली फहीम शेखनी, तर फहीम शेखनी मुलगी दत्तक घेतल्यामुळं आता या मुलीबाबतीत फहीम शेख आणि त्यांची पत्नी फौजिया शेख यांच्यामध्ये वाद होऊ लागले. हे वाद जवळपास या मुलीमुळेच होऊ लागले असं जाणू लागलं होतं. कारण फौजिया शेखला असं वाटायचं की मला एक तर 4 मुले आहेत आणि याच मुलांचा तुमच्याकडून बराबरी होत नाही, तर या मुलींची अजून बराबरी कशी, म्हणून या दोघांची नेहमी वाद व्हायची. हे मूळचे म्हणजे अजिंठा गावचे, अजिंठा येथील. परंतु यांनी काय केलं, काही दिवसात हे सिल्लोडला राहायला गेले आणि सिल्लोडमध्येच जे नसीम अब्दुल कयूम तर यांची पत्नी सिल्लोडमध्येच राहत होती. एक दिवस या शेख नसीम अब्दुल यांची जी मुलगी ती यांना म्हणजे ज्यांची पत्नी आहे नसीम अब्दुलची पत्नी नाझिया हिला ती मुलगी दिसली आणि मुलगी दिसल्याच्या नंतर थोडी चौकशी झाली. तर मग तेव्हा यांचं कुठंतरी असं मिळतं जुळतं नाही का, आईचा चेहरा किती म्हटलं तर आई आपल्या लेकीला कधी विसरत नव्हती, परंतु नाईलाज असतो ही जी मुलगी आहेत ही फहीम शेखनं ह्या या नसीम अब्दुल कायूम यांनी ही मुलगी घेतलेली होती आणि कोर्टात ही मुलगी यांना देण्यात आली होती. त्याच्यामुळं पण या आईचं मन एवढं व्याकुळ झालं होतं की आता ही माझी मुलगी कशी भेटावी. म्हणून एक दिवस असं झालं, आता कुठंतरी एक निसर्गाचा नियम असतो, कोणतेही मन एकमेकाला खूपच एकमेकाच्या बाबतीत विचार करत असेल तर त्यांची कुठंतरी भेट होतेच. तशाच पद्धतीनं नाझियाचं या मुलीसोबत त्यांच्या जी आयत नावाची मुलगी या मुलीसोबत सिल्लोडमध्ये भेट झाली. नंतर विचारपूस झाली, चौकशी झाली. तेव्हा या नाजियानं ही मुलगी नेमकी कुठे आहे, काय आहे, ही बरोबर सखोल चौकशी केली. तर नाजियाची मुलगी, नाजिया हिने आपलीच मुलगी आहे असं बघून ही मुलीच्या बरोबर पाठोपाठ म्हणजे पाठोपाठ आली. तर ही मुलगी मग फाईम शेख यांच्या घरी आली आणि फाईम शेखनं बघितलं तर ही नाजिया ही फाईम शेखच्या घरी आली आणि सांगितलं की ही मुलगी माझी तुम्हाला कशी भेटली. त्यावेळेस मग फाईम शेखनं हा 100 रुपयाचा बॉन्ड दाखवला. बॉन्ड दाखवल्याच्या नंतर त्यात लिहिलेलं होतं की ही मुलगी कोणाची आहे, काय आहे, सर्व पूर्णपणे माहिती झालेली होती आणि ही मुलगी 5,000त विकत घेतलेली होती. नंतर मग आता ही मुलगी द्यायला तयार नव्हती आणि 100 रुपयाच्या बॉन्डवर लिखित स्वरूपात असल्यामुळं नाजियाला ही मुलगी भेटत नव्हती. तर फाईम शेखनं नंतर या संपूर्ण स्टोरी सांगितली, परंतु फाईम शेख आणि त्यांची पत्नी फौजिया यांच्यात नेहमी वाद व्हायचे. या वादावादातून फाईम शेख आणि नाजिया या मुलीला त्या मुलीला ते त्रस्त करायचे, तिला व्यवस्थित वागणूक देत नसे. आता 4 वर्षाची मुलगी तिला काय समजणार, 4 ते 5 वर्षाची मुलगी. नंतर या मुलीला हे खूप क्रूरपणे जीवन द्यायचे आणि एक दिवस असं झाला की तिचे हातपाय मोडले फाईम शेख म्हणजे जे सावत्र आई बाबा आहेत त्यांनी, तर फाईम शेख आणि फौजिया यांनी त्या मुलीचे हातपाय मोडले, नंतर तिला चटके दिले आणि ती मुलगी मृत्यू झाली. नंतर जेव्हा नाजियाने ही संपूर्ण कथा बघितली तर तेव्हा नाजियाला बिलकुल करमलं नाही. नाजियाने सिल्लोड police स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि नाजियाच्या तक्रारीनुसार सिल्लोड police स्टेशनमध्ये तक्रार म्हणजे जारीच केली आणि याच्यानंतर या घटनेचा संपूर्णपणे सखोल अभ्यास झाला. तर ही घटना इथपर्यंत, या घटनेतून असं झालं की नाजिया आणि शेख नसीम यांचं 15 वर्षापूर्वी विवाह झाला होता. त्यांना जवळपास 5 मुली झाल्या होत्या. तर 5 मुलगीपैकी ही जी 4 वर्षाची जी मुलगी फाईमचे आयात, तर आयात ही मुलगी शेख नसीम यांच्याकडे आली होती आणि बाकीचे 4 मुली ह्या नाजियाकडे होत्या. तर नसीम शेख या मुलीला व्यवस्थित सांभाळत नसे, कारण आता आईच्या पंखाखालचं जे पाक लेकरू आहे ते कसं राहणार. मग कशी तरी बापाच्या दडपणाखाली किंवा दबावाच्या खाली ही आयात नावाची मुलगी वडिलाकडं राहत होती. शेख नसीम या मुलीला भीक मागायला लावत होते आणि शेख नसीम पूर्णपणे दारूच्या नशे अर्थात व्यसनाच्या नशेत गेलेले होते, त्याच्यामुळे याला व्यसनाशिवाय काहीच सुचत नसे. नंतर या मुलीला ते भीक मागून दारूसाठी पैसे जमा जे काही होईल त्या दारू प्यायचे, अशा पद्धतीचा व्यवहार चालू होता. याच्यामध्ये जे म्हणजे फाईम शेख याने ही गोष्ट बघितली तेव्हा त्याला वाटलं की यालाही मुलगी नाही आणि ती मुलगी याने दत्तक घेतली होती. परंतु त्या मुलीची जिंदगी अशी होऊन गेली की सुरुवातीला या मुलीला शेवटी तर भीक मागावं लागलं आणि भीक मागल्याच्या नंतर तिथेही या मुलीचं जीवन, जिथे तिचा सगळा बाप आहे तिथेही या मुलीचं जीवन सुरळीत नव्हतं. अर्थात जिथे या मुलीला आयात म्हणजे आयातला दत्तक घेतलं तिथे या मुलीला व्यवस्थित वागणूक नव्हती. अक्षरशः या मुलीला अशीच जिंदगी जगावं लागलं. मला सांगा, या मुलीची जिंदगीत जन्माला आलेली चूक काय? आणि याच व्यसनामुळे ही जिंदगी अशी होत गेली ज्या लहान लेकराची, ज्या आयात नावाच्या मुलीची. तर तुम्हाला ही घटना कशी वाटली सविस्तरपणे सांगा. खरंच हृदयाला धक्का देणारी घटना आहे. असं कुठं न घडो मी तर अशी भगवंताला प्रार्थना करतो. कोणताही कितीही निष्ठुर मनाचा बाप असेल तर तो आपल्या लेकराबाबतीत असं त्याचं कधीही मन होत नाही. परंतु जे अब्दुल कयूम, नसीम अब्दुल कयूम यानं ही जी मुलगी आहे याला भीक मागायला लावलं आणि दारूच्या नशेत गेला, तर खरोखर अशा बापाला कोणती शिक्षा द्यावी? आणि ज्यांनी या मुलीला सावत्र घेतलं म्हणजे दत्तक घेतलं, तर जे सावत्र आईवडील फाईम शेख आणि फाजिया शेख, फाजिया फाईम शेख, तर यांनी या मुलीला दत्तक घेऊन जी काही क्रूरपणे हत्या केली, तर या अशा आईवडिलांना कोणती शिक्षा करावी तुम्हीच कमेंटमध्ये सांगा आणि कळवा. तर चला भेटूया नंतरच्या नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. अशाच नवीन प्रकरणं ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तुम्ही जर सबस्क्राईब कराल तर मला अशाच नवीन घटना चॅनलवर अपलोड करण्यासाठी अजून प्रोत्साहन भेटेल. म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहन द्या नवीन घटना अपलोड करण्यासाठी. चला, ही घटना इथपर्यंतच. भेटूया नंतरच्या नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.